हे बघा आमचे चे म्याऊ, मनी म्याऊ माझ्या मांडीवर बसली. काय म्हणू गो तिला? मनी म्याऊ म्हणू की भोली म्हणू, काळूबाई म्हणू? बघा कशी बसली मांडीवर माझ्या. खूप छान आहे मांजर. तिला हिचा काही साठ नाही, मस्त साधी पोळी खाते, कोरडी आहे ना गं? कोरडी पोळी खाते ना तू? पोळी खाते छान छान आणि खेळते. माझ्या मागे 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 राहते. माझं म्हणजे मला काही त्रास देत नाही मांजर. संडास नाही करत घरात. शी आहे ना का, शी कुठे करते? शी बाहेर करते, बाहेर करते ना शेतो. खूप छान आहे. आधी आमच्या इथे मांजरा होत्या तीन वर्षाच्या आधी, संडास करून ठेवायच्या. मला खूप त्रास यायचा, संडास काढायची त्यांची घरात, कुठेही संडास करायच्या, कुठं दिवाणखाली, गादीवर, बेडशीटा भरवायच्या. मला खूप कंटाळा येत होत्या. मग मी मला खूप मग म्हटलं जा तुम्ही कुठेही चालले जा म्हटलं बा, आमच्या मला त्रास होऊन राहिला म्हटलं, संडास करता म्हटलं तुम्ही, मला काढावं लागते. मग त्या मांजर आहे ना, मोठ्या मोठ्या झाल्या आणि चालल्या गेल्या. आता ही मांजर आली, कुठून आली काय माहीत, कुठून आली ग तू? बसली माझ्याजवळ. ए भोली, भोली कुठे आहेस तू? कुठे आहे? मला दिसली नाही तू. कुठे कुठे आहे ग? कुठे आहे? हे बसलीस आहे माझ्याजवळ. इकडे बघ, इकडे बघ, कुठे आहे, कुठे आहे तू? इथं बसली, म्याव नाही करेल ना काही नाही. म्याव तर कर, म्याव तर म्हण. नाही तेव्हा कशी म्याव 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 करतं. आज काही बोलून नाही राहिली, तिला माहीत आहे व्हिडिओ काढते म्हणून काहीच नाही बोलत. नाही तेव्हा मस्त ग मी बोलते. हिला सगळी भाषा समजते माझी. काय करत म्हणजे मी काय बोलते ते सगळं समजते हिला. हो ग, किती ऊन पडली, छान मस्त ऊन आहे ना, ऊन आहे ना. बघा मी हिचा लाड करत नसते, पण आज करत आहे लाडीचा. का मग का तर ही आहे ना मांजर खूपच छान आहे. काहीच नाही बोलत आहे, काहीच नाही. नाही तर बोलता, खूप बोलत असते नाही, म्याव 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 करते.
काहीच नाही बोलत आहे. चल मग उतरतं खाली. हो ग. आता म्हण म्याव म्याव म्हण, म्याव म्याव म्हण म्हण म्याव. हम्म.